जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 12989 Dadar Ajmer superfast express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 12989 ही एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. ही गाडी दादर ते अजमेर जंक्शन दरम्यान धावते. मित्रांनो, ही एक त्रिसाप्ताहिक एक्सप्रेस आहे. ही गाडी दादर ते अजमेर जंक्शन दरम्यान धावते. ही गाडी आठवड्यातून 3 दिवस म्हणजे सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी दादर वेस्टर्नवरून दुपारी 3 वाजता सुटते, तर अजमेर जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 7:45 पोहोचते. दादर ते अजमेर जंक्शन हे 978 किलोमीटरचे अंतर ही गाडी 16 तास 45 मिनिटांमध्ये 20 हॉल्ट घेत पूर्ण करते. ह्या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 58 किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी 130 किलोमीटर आहे. आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type coach जोडले जातात. एकूण 22 कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास दादर ते अजमेर जंक्शन दरम्यान या गाडीला वडोदरा लोकोशेडचा WAP 7 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण दादर ते अजमेर दरम्यान या गाडीचे रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी दादर वेस्टर्नवरून दुपारी 3 वाजता सुटते, तर बोरिवलीला ही गाडी दुपारी 3:22 पोहोचते. बोरिवली रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3:25 ही गाडी बोरिवली रेल्वे स्टेशनवरून पुढे वलसाडसाठी रवाना होते. संध्याकाळी 5:33 ही गाडी वलसाडला पोहोचते. वलसाड रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5:38 ही गाडी वलसाडवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे नवसारी स्टॉप करत ही गाडी संध्याकाळी 6:47 सुरतला पोहोचते. सुरत रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6:52 ही गाडी सुरत रेल्वे स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी 7:50 ही गाडी भरूच जंक्शनला पोहोचते. भरूच जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 7:52 ही गाडी भरूच जंक्शनवरून पुढे वडोदरा जंक्शनसाठी रवाना होते.
रात्री 8 वाजून 53 मिनिटांनी ही गाडी वडोदरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 58 मिनिटांनी ही गाडी वडोदरा जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. पुढे आनंद जंक्शन, नाडियाड जंक्शन असे स्टॉप घेत रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी अहमदाबाद जंक्शनला पोहोचते. या जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री 10 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी अहमदाबाद जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री 12 वाजून 6 मिनिटांनी ही गाडी मेहसाणा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री 12 वाजून 8 मिनिटांनी ही गाडी मेहसाणा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे उंझा स्टॉप घेत मध्यरात्री 2 वाजता ही गाडी पालनपूर जंक्शनला पोहोचते. पालनपूर जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 2 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी पालनपूर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे अबू रोड, पिंडवाडा, जवाई बांध, फालना, राणी असे स्टॉप घेत पहाटे 5 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी मारवाड जंक्शनला पोहोचते. या जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 15 मिनिटांनी गाडी मारवाड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सोजात रोड, ब्यावर असे स्टॉप करत शेवटी सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी अजमेर जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी number 12989 Dadar western Ajmer superfast express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.